भदंत पंया बोधी थेरो यांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केली. या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये हजारोच्या संख्येने उपासकांनी श्रामनेर दीक्षा घेऊन व्यसनमुक्त झाले आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचे भदंत पंया बोधी थेरो यांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती केली. या प्रशिक्षण केंद्रामध्ये श्रामनेर होण्यासाठी महाराष्ट्रातून खूप मोठ्या संख्येने श्रामनेर दीक्षा घेण्यासाठी उपासक येत आहेत आणि बौद्ध धम्माची तत्त्वज्ञान घेऊन निरोगी व्यसनमुक्त जीवन जगत आहेत.
हा भंतेजी, आजपासून आपला वर्षावास या ठिकाणी होतो आहे. सर्व उपासक उपासिकांच्या साक्षीनं, भिक्खू संघाच्या साक्षीनं काय सांगाल भंतेजी आज आपण?
मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की या वर्षवास कालावधी जो आहे, आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा, हे महापुण्य अर्जित करण्याचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये बौद्ध भिक्खू जगातील अधिष्ठान करत असतात. आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमापर्यंत पूर्ण म्हणजे धम्माचं ज्ञान अर्जित करत असतात. विपश्यना ध्यान साधना करून महापुण्य अर्जित करत असतात. वेगवेगळ्या विहारांमध्ये भिक्षूंचं अधिष्ठान होत असते. उपासक उपासिकांना या अमूल्य संधी आहे. या वर्षवास कालावधीमध्ये आपण बौद्ध भिक्खूंना भोजनदान द्यावं, चिवरदान द्यावं, औषधीदान द्यावं आणि जे काही विहाराची कामं जर चालली असतील तर आपण दान स्वरूपामध्ये आर्थिक दान देऊ शकता त्यांना, किंवा विटकर असेल, सिमेंट असेल, रेती गजाडी असेल, ज्या ज्या परिसरामध्ये बौद्ध भिक्खू काम करत आहेत, बुद्धविहारांची ज्ञान केंद्रांची निर्मिती करत आहेत, अशा ठिकाणावर आपण सर्व बौद्ध भिक्खूंना आपण सहकार्य करून महापुण्य अर्जित करावं आणि ज्ञान अर्जित करण्याचा आपण प्रयत्न करावा. आपापल्या बुद्धविहारांमध्ये, आपापल्या परिसरांमध्ये बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथाचं वाचन करावं, पठण करावं आणि महापुण्य अर्जित करावं. बौद्ध भिक्खूंच्या धम्मदेशनेचा लाभ घ्यावा, एक आव्हान मी या ठिकाणावर करत आहे. आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत मी सुद्धा श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव, तालुका जिल्हा नांदेड येथे अधिष्ठान करत आहे. याही परिसरामध्ये दर महिन्याच्या 19 तारखेला पौर्णिमेच्या अनुषंगाने भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मग काही लेझिम पथक सुद्धा म्हणजे या ठिकाणावर येतात, लाठीकाठीचे
तरुण उपासकांना सूचना करण्यात येते की वाढप्याची संख्या फार कमी आहे.
दिनांक 19 तारखेला आपण सुद्धा या ठिकाणावर उपस्थित
तरुण उपासकांनी या ठिकाणी थोडंसं वाढण्याचं काम केलं पाहिजे.
आणि या प्रशिक्षण केंद्रास जर आपल्याला काही मदत करता आली तर आपण ती मदत करावी.
आजी माजी असणारे श्रामनेर यांनी सुद्धा या ठिकाणी.
सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यावेळी बौद्ध उपासक उपासिकांनी पौर्णिमेच्या अनुषंगाने दान केले. त्यावेळेस बौद्ध उपासक उपासिका खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.